दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत. बरेचसे भाविक जे आहेत आतापासूनच दर्शन घेत आहेत. आता मी आहे मेन गेट, म्हणजे जिकडनं देवस्वारे आतमध्ये येणार आहेत तिकडनं तिकडे आहे देवभेटीसाठी आणि तीर्थस्नानासाठी येणाऱ्या सर्व देवस्वारींचे सहर्ष स्वागत, कारण देवस्वाऱ्या इकडून एंट्रन्स आहे. आणि या मेन एंट्रन्समध्ये सुद्धा खूप छानपैकी सजावट केलेली आहे. इकडे दोन मोर आणि फुलांची सजावट इतकी जबरदस्त केली आहे. इकडे वरतीच देवदर्शनासाठी छानपैकी स्क्रीन लावलेली आहे. इकडनं आपल्या कुणकेश्वराचं दर्शनही घेऊ शकतो.
यावेळेला आतापर्यंतचा रेकॉर्ड ब्रेक म्हणजे रेकॉर्ड आहे ते म्हणजे देवस्थानच्या ज्या देवाच्या ज्या स्वाऱ्या येतात त्या लोकांचं आज यावेळेला 10 देवस्वारीने आमच्याकडे नोंदणी केली.
दक्षिण कोकणची काशी समजले जाणार आहे कुणकेश्वर येथील महाशिवरात्री निमित्त मोठी यात्रा भरते आणि या यात्रेचं स्वरूप इतकं मोठं असतं की 2 ते 3 दिवस चालणारी यात्रा ही खूप मोठी समजली जाते. या यात्रेच्या निमित्ताने आपण या यात्रेची पूर्वतयारी कशा पद्धतीने झाली आहे, किती दुकानं आहेत, कशा पद्धतीने नियोजन आहे ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा देवगड तालुक्यातील श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे आहे. मित्रांनो, जसजशी महाशिवरात्री जवळ येते आणि वेध लागतात ते कुणकेश्वर यात्रेचे. यंदाची यात्रा ही 1.5 दिवसांचीच आहे, परंतु यंदा जनसागर खूप मोठा लोटण्याची शक्यता आहे, कारण आपल्याकडील 9 देवतांचे देवस्वाऱ्या येणार आहेत. त्यात आमचा रामेश्वराचाही सहभाग मोठा आहे. यंदा 6 ते 8 हजार भाविक या रामेश्वराबरोबर असण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे हा सुखसोहळा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये अनुभवणार आहोत. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक कुणकेश्वर देवस्थानकडची तयारी, त्याच्यानंतर व्यावसायिकांनी थाटलेली आपापली दुकानं आणि लगभग तयारी कितपर्यंत आली आहे हे पाहणार. पैकी अरबी समुद्र आणि अरबी समुद्राच्या किनाऱ्यावरच असलेलं कुणकेश्वर देवस्थान खूप छानपैकी तयारी झालेली आहे. इकडे बीचवरती सगळी दुकानं जी आहेत स्नॅक्सची वगैरे ती लावलेली आहेत. आता आपण आतमधील नियोजन पाहूया पहिल्यांदा आणि इतर बाजूची जे पार्किंगची व्यवस्था वगैरे जी आहे ती पाहूया. हा देवगडवरून येणारा रोड आहे आणि मी बरोबर इकडे मागे आहे आणि इकडनं संपूर्ण भाविकांच्या दर्शन रांगांसाठी छानपैकी मंडपाची व्यवस्था केली आहे. आणि हे मंदिर, आता मी आहे मेन गेट, म्हणजे जिकडनं देवस्वारे आतमध्ये येणार आहेत तिकडनं तिकडे आहे देवभेटीसाठी आणि तीर्थस्नानासाठी येणाऱ्या सर्व देवस्वारींचे सहर्ष स्वागत, कारण देवस्वाऱ्या इकडून येणार आहेत. आणि इकडे तयारी चालू आहे बऱ्यापैकी आणि छानपैकी कार्पेट वगैरे घालून देवस्वाऱ्यांच्या स्वागतासाठी सर्व तयारी झालेली आहे. हा आहे मंदिराचा मेन एंट्रन्स आणि खूप छानपैकी विद्युत रोषणाई केलेली आहे. तुम्हाला ते रात्रीच्या वेळी पाहायला मिळेल. आतमध्ये जाऊया, आतमधली गडबड थोडीशी बघूया कितपत फायनल तयारी झालेली आहे ती. आता मंदिराच्या पुढे आपण आलेलो आहोत आणि खूप छानपैकी सजावट केलेली आहे एकंदरीत या परिसरातील यात्रेनिमित्त. आणि छान छान फुलांचं डेकोरेशन वगैरे इकडे पाहायला मिळेल. हे बघा, हे आहे छानपैकी डेकोरेशन केलेलं फुलांचं आणि आतमध्ये आहे गाभारा. हे बघा, बीचवरती सगळी तयारी अशी झालेली आहे. खूप छानपैकी लाईटचे टॉवर वगैरे आणि आपापली दुकान व्यावसायिकांनी मांडले आहेत. मी आहे मंदिराच्या बरोबर मागे आणि इकडनं हे असं दिसणार आहे. आणि हा जो रस्ता आहे इकडे लाडू प्रसाद विक्री स्टॉल आहे आणि त्याच्यानंतर बाहेर पडण्याचा मार्ग सुद्धा हाच आहे इकडनं. म्हणजे जे जे दर्शन घेऊन बाहेर पडतील ना ते हे नारो निळकंठ अमात्य समाधीस्थळ आहे, त्याच्या बाजूना जो वाट आहे जो मंदिरात आतमध्ये येण्यासाठी बाहेर येण्यासाठी त्या इकडनं हा संपूर्ण बाहेर येण्याचा मार्ग आहे. इकडनं इकडे बाहेर आणि तिकडे बाहेर जाऊ शकतात. इकडे सगळी भाविकांच्या लाईनीसाठी व्यवस्था केलेली आहे आणि इकडे याच बाजूला संपूर्ण आपला जो कुणकेश्वर मंदिराचा जो मॅप आहे, कसं जायचं, कसं बाहेर पडायचं, पोलीस कक्ष कुठे आहे, त्याच्यानंतर कार्यालय कुठे आहे, मंदिर कुठे आहे, सगळी आजूबाजूची मंदिरं आणि बाहेर जाण्याचा मार्ग कशा पद्धतीने आहे ते सुद्धा इकडे डिटेलमध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळे काहीही कन्फ्यूज न होता आपण व्यवस्थितपणे दर्शन घेऊ शकतो. भाविक जिकडनं आतमध्ये दर्शनासाठी इन करणार, आतमध्ये जाणार, तो मार्ग आहे. आणि श्रींच्या दर्शनासाठी दर्शन रांगा पहाटे 3 वाजल्यापासून चालू केल्या जातील, याची सर्वांनी नोंद घ्यायची. आणि खूप छानपैकी व्यवस्था केलेली आहे, कारण एवढा मोठा जनसागर, एवढा मोठा भाविक येणार आहे, त्याच्यामुळे व्यवस्था ही त्याच पद्धतीने चोख केलेली आहे. देवस्वारांच्या कदाचित प्रदक्षिणा असल्यामुळे इकडे ओव्हरब्रिज आहे, कारण तिकडनं 2 राऊंड फिरून आल्याच्या नंतर इकडनं खाली येणार आणि इकडनं खाली आल्याच्या नंतर इकडनं वरती या ओव्हरब्रिजवरून वरती जाऊन इकडनं हे लाईनी थेट जातील मंदिरात. साठी येत असाल ना तिकडे SBIचं ATM आहे आणि इकडनं आतमध्ये जाऊन तुम्ही इकडनं भाविकांना आतमध्ये जाऊन वरती 2 माळ्यावरती 2 राऊंड करून राऊंड फिरून देवदर्शनासाठी संपूर्ण रस्ता केलेला आहे. बघूया, जाऊया वरती. हा देवदर्शन मार्ग इकडे, हे बघा, वरती जाऊया. या हॉलमधनं आपण बाहेर आलो आहे आणि इकडनं जे पब्लिक आहे, भाविक आहेत, ते देवदर्शनासाठी उतरणार आहेत. हे बघा, इकडे खूप छान व्यवस्था केलेली आहे आणि इकडे सगळे उतरून पुन्हा आपल्याला गोल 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 फिरून हे बघा इकडे या ओव्हरब्रिजवरनं जायचं आहे. मंदिर आहे, काही अडचणी असल्यास इकडेच बाजूला पोलीस नियंत्रण कक्ष आहे, इकडे तुम्ही भेट घेऊ शकता. इकडे या बाजूला सर्व फुलांचं डेकोरेशन चालू आहे. हे बघा, इकडे हा एक ओव्हरब्रिज केला आहे, म्हणजे जे मेन एंट्री आहे ना तिकडनं इकडे हा एक ओव्हरब्रिज केला आहे पब्लिकला कंट्रोल करण्यासाठी. आणि इकडे पण छान मंडप वगैरे घालून व्यवस्था छान केलेली आहे. मंदिराच्या बाजूला सुद्धा बरीचशी देवस्थाने आहेत, त्या देवस्थानांनाही तुम्ही नक्की भेट द्या. हे बघा, अशा पद्धतीने इकडे मंदिराच्या बरोबर समोर देवस्थाने आहेत, तीही महत्त्वाची आहेत, तीही या यात्रेच्या निमित्ताने छानपैकी सजवलेली आहेत.
कुणकेश्वर स्वयंभू, ज्याला कोकणची काशी म्हटलं जातं असं आणि जगात ज्याची आज ख्याती आहे आणि प्रत्येकाच्या नवसाला पावणारे देवस्थान आहे. आणि ह्या देवस्थानचा महामहोत्सव म्हटल्यानंतर काय तुम्हाला कोणाला सांगण्याची गरज नाही. सर्वप्रथम मी सर्वांना आवाहन करेन, पर्यटक, भाविक भक्त, भक्तगण जे जे कोण येतील त्या सर्वांना मी आवाहन करेन की ज्यांनी त्यांनी आपल्या स्वतःची काळजी घेऊन स्वतःची वाहनं शिस्तीत चालवून हा महोत्सव, हा जो जमोचा आमच्या कुणकेश्वरचा महामहोत्सव आहे, त्या कार्यक्रमाला कुठल्याही प्रकारचा डाग लागणार नाही, कुठल्याही प्रकारचे त्याला अशोभनीय वर्तन होणार नाही. अशा प्रकारे सर्व भाविकांनी येताना आपल्या गाड्या शिस्तीत ड्रायव्हरने चालवाव्यात, चांगल्या प्रकारे यावं, चांगल्या प्रकारे आनंदात दर्शन घ्यावं आणि आनंदी आनंदी वातावरणात त्यांनी परत आपल्या परतीचा मार्ग हे करावा असं मी त्यांना सर्वप्रथम विनंती करतो. विषय महत्त्वाचा आहे. आता आपण सर्व श्री कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत कुणकेश्वर, सेवा मंडळ मुंबई आणि सर्व ग्रामस्थ यावेळेला आमची खरी परीक्षा आहे. खरी परीक्षा का, तर यावेळेला आतापर्यंतचा रेकॉर्ड ब्रेक म्हणजे रेकॉर्ड आहे ते म्हणजे देवस्थानच्या ज्या देवाच्या ज्या स्वाऱ्या येतात त्या लोकांचं आज यावेळेला 10 देवस्वाऱ्यांनी आमच्याकडे नोंदणी केलेली आहे आणि त्या 10 देवस्वाऱ्यांच्या बरोबर हजारोंच्या संख्येने त्यांची रयत, भक्तगण, भाविक भक्तगण आणि पर्यटक येणार आहे. मग त्या सगळ्यांची दर्शनाची सोय, त्याच्यानंतर बाकी वेळात येणारे आमचे भाविक सगळं भक्तगण त्यांची सोय आम्ही जातीनिशी लक्ष देऊन दर्शन रांगा सुसज्ज पद्धतीने या ठिकाणी अति म्हणजे भव्य असा मंडप आणखी फुलांची पूर्ण डेकोरेशन असं चांगलं म्हणजे आल्यानंतर एवढं प्रसन्न प्रत्येक भाविक भक्ताला वाटलं पाहिजे की आतमध्ये जायच्या पूर्वी त्याला देवाचं दर्शन बाहेर होईल आणि आतमध्ये गेल्यानंतर दर्शन झाल्यानंतर तो प्रत्येक भाविक एवढा आनंदी आणि एवढा शांतिमय होऊन जाईल की त्याच्या भविष्याला पुढे एक ऊर्जा निर्माण होईल. अशा प्रकारचं या ठिकाणी आपण सर्व निर्माण केलेलं आहे. त्यानंतर प्रथम पूजा ही आमचे सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे की ज्यांनी ह्या देवस्थानचा किंवा परिसराचा किंवा देवगड तालुक्याचा विकास करण्यासाठी विडा उचललेला आहे, असे आमचे धडाडीचे नेतृत्व काम करणारे कर्तृत्व असलेले, लात मारेल तिथं पाणी काढण्याची धमक असलेले आमचे पालकमंत्री नितेशजी राणे ह्या वेळेला यांनी स्वतः आणि आमचा महत्वाचं म्हणजे आम्हाला एवढा आनंद आणि आमच्या ह्याच्यात एवढा एक मोठा महत्वाचा विषय की त्यांनी कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर, पालकमंत्रीपद आल्यानंतर त्यांनी पहिला आम्हाला सांगितलं की यावेळेला कुणकेश्वरची यात्रा जबरदस्त यावेळेला आपल्याला चांगल्या प्रकारे पार पाडायची आहे. आणि त्यामुळे त्यांनी जातीनिशी लक्ष देऊन येणाऱ्या भाविक भक्तगणाला चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळतील, त्यांना राहण्याची सोय, स्वच्छतागृहाची सोय किंवा बाकी मनोरंजनाचे कार्यक्रम किंवा लाईट व्यवस्था, रस्ते, वीज, पाणी ह्या ज्या काय ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी त्यांनी संबंधित यंत्रणा, मग कलेक्टर असू देत, प्रांत असू देत, जिल्हा पोलीस अधीक्षक असू देत, त्याच्यानंतर आपले तहसीलदार देवगड असू देत, BDO madam असू देत, आणि अशा प्रकारे सगळ्यांना आणि आमचे ग्रामस्थ अशा सगळ्यांना विश्वासात घेऊन नियोजनच्या बैठका आमच्या 4-5 झालेल्या आहेत. आणि त्या नियोजनच्या बैठकीमध्ये ज्या ज्या काय प्रश्न होते, जे जे काय समस्या होत्या, ज्या ज्या काय त्रुटी होत्या त्या मार्गस्थ करण्यासाठी यावेळेला पूर्ण गावाने जातीनिशी या ठिकाणी हातात हात घालून खांद्याला खांदा लावून काम करण्याचं या ठिकाणी त्यांनी महोदय निर्माण केलेला आहे. त्याचप्रमाणे रात्री 1 वाजता सन्माननीय पालकमंत्र्यांच्या प्रथम पूजेला सुरुवात होईल. त्याच्या आधी ह्याच्याप्रमाणे गुरव आणि आमचे गावचे गावकर अशा प्रकारे त्याला सुरुवात होईल. आणि त्यानंतर कलेक्टर साहेब, त्याच्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब, त्याच्यानंतर पंच साहेब आणि तहसीलदार साहेब आणि BDO madam अशा प्रकारे प्रोटोकॉल प्रमाणे आणि त्यानंतर इतर मान्यवर अशा प्रकारे प्रथम पूजेचा हा सोहळा पार पडेल. आणि त्याच्यानंतर बरोबर 2:30 वाजता या ठिकाणी दर्शन रांगा चालू होतील आणि त्यावेळेला आमचं मुखदर्शन चालू होईल. आणि येणाऱ्या प्रत्येक भाविकाला प्रत्येकाला येथे समाधानी, आनंदी, उत्साही वातावरणात गुण्या गोविंदात या ठिकाणी दर्शन मिळण्यासाठी आम्ही जे काय पूर्ण सजावट केलेली आहे, पूर्ण नियोजन केलेले आहे, ते सुद्धा त्याला साजेच असं आम्ही सर्व केलेलं आहे. त्याच्यानंतर हा रात्री 2:30 वाजता दर्शन चालू झाल्यानंतर सायंकाळी 5 वाजेपर्यंत जास्तीत जास्त लाखो लोकांनी या ठिकाणी दर्शन घ्यायचं आहे, कारण त्यानंतर 5 वाजता देवस्वारा चालू होणार आहे. तर ह्या देवस्वाऱ्या हजारोंच्या संख्येने रयतेने या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. मग सर्वप्रथम आलेल्या देवांना, त्यांच्या खामकाटांना, त्यांच्या मान्यवरांना जे असतील विश्वस्त त्यांना आपण दर्शन दिलं जाणार आहे. त्यांना देव बाहेर आल्यानंतर, देवादेवांचं दर्शन झाल्यानंतर, देव बाहेर आल्यानंतर त्यांच्या बरोबर जी रयत आलेली आहे त्या रयतेला आम्ही सगळ्यांना प्रत्यक्ष प्रत्येकाला दर्शन देणार आहे, शिस्तबद्ध रांगेत देणार आहे.
त्यामुळं हे जो काय कालावधी आहे रात्री 2:30 ते 5 हा महत्त्वाचा आहे सर्वांसाठी. तर त्यांनाही आमच्या देवस्थान ट्रस्टच्या वतीने, गावाच्या वतीने आणि सेवा मंडळ मुंबईच्या वतीने एक नम्र विनंती आहे की रात्री 2:30 ते 5 ह्याच वेळात जास्तीत जास्त लाखो भाविकांनी याचं दर्शन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर यावेळेस खास अट्रॅक्शन म्हणजे लेजर शो. आमच्या पालकमंत्र्याच्या याच्यात भरपूर काही कल्पना आहेत आमच्या कुणकेश्वरच्या संदर्भात. या कुणकेश्वरचा पूर्ण कायापालट करायचा आहे अशा प्रकारचा ध्यास त्यांनी आम्हाला उचललेला आहे आणि त्या प्रकारे आमच्याकडे त्यांनी मनोदय बोलून दाखवलेला आहे. तर ते खास अट्रॅक्शन म्हणून ते आता असणार आहे. आणि त्याच्यावर आमच्या कुणकेश्वरती देवावरती त्याच्यात काही हे असणार आहेत, तर त्याही त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आनंदी वातावरणात त्यांनी त्याचाही तो आपण बघावा असंही त्यांच्यासाठी मी सर्वांना विनंती करतो. आणि त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळेला देवस्थानाने स्वतःचा प्रसाद या ठिकाणी निर्माण केलेला आहे, गुळ बुंदी लाडू म्हणून. ते खास स्पेशल अशी ती क्वालिटी आहे आणि ती कमीत कमी माफक दरात चांगली क्वालिटी देवाचा प्रसाद म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर तोही सर्वांनी चांगल्या प्रकारे त्याचा घेऊन आपल्याला प्रत्येकाने आपापल्या नातेवाईकांना नेण्यासाठी ती एक आपण प्रसादाची आपण या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे पर्यायी रस्ता आता एवढी अलोट गर्दी होणार आहे की यावेळेला गर्दीचा उच्चांक होणार आहे की मुंगी चालायला सुद्धा जागा मिळणार नाही अशा प्रकारची अलोट गर्दी होणार आहे. त्यासाठी आमच्या जे व्यापारी लोक आहेत तर व्यापारी लोकांनी आवाहन करेन की त्यांनी जी रस्त्यात दुकानं लावलेली आहेत ती रस्त्यातली दुकानं त्यांच्या मालाचा पण नासधूस होईल आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना पण त्याचा भरपूर त्रास होईल. काही तिथं हत्यारवाले सुद्धा लावून बसतात, उदी म्हणा, कोयती म्हणा किंवा जे काय दारेची काय हत्यार असतात ती त्या अलोट गर्दीमुळे नको तो प्रसंग होण्याची शक्यता आहे. तर त्याही व्यापाऱ्यांनी नम्र विनंती करेन की तुमचीही काळजी घ्या आणि येणाऱ्या प्रत्येक भाग पर्यटकाची काळजी घ्या असं मी त्यांना आवाहन करेन आणि त्यांनी रस्त्यात दुकान लावू नये अशी मी त्यांना नम्र विनंती करेन. त्याच्यानंतर राहिला जे काय सुलभ शौचालय म्हणा किंवा चेंजिंग रूम म्हणा किंवा ST स्टँडच्या ठिकाणी सुलभ शौचालय, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, म्हणजे कुठली व्यवस्था शिल्लक ठेवलेली नाही आपण. आमच्या परीने जास्तीत जास्त शासन, पालकमंत्री, शासन, ग्रामस्थ यांनी एकत्र येऊन चांगल्या प्रकारे ह्या वेळेचं जबरदस्त नियोजन केलेलं आहे की ज्याचा आपल्याला आनंद घेता येईल, आनंद निर्माण करता येईल आणि आपण प्रसन्नतेने आपण या ठिकाणी मार्गस्थ व्हाल अशा प्रकारे या ठिकाणी जबरदस्त आपण या ठिकाणी सोय केलेली आहे, नियोजन केलेलं आहे.
तर ह्या सगळ्याचा आपण सर्वांना मी पर्यटकांना, भाविकांना, भक्तगणांना आवाहन करेन की याचा जास्तीत जास्त लोकांनी दर्शन घ्यावं, जास्तीत जास्त लोकांनी या महोत्सवाचा आनंद लुटावा, आणखीन आपला आनंद भविष्यात निर्माण करून जावा आणि एक शक्ती आपल्यात निर्माण करा की जेणेकरून भविष्यात आपल्या सर्वांना स्वतःची will power वाढवण्यासाठी त्याची मदत होईल. अशा प्रकारे सर्वांना आवाहन करतो आणि येण्यासाठी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो आणि या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एंट्रन्स आहे आणि या मेन एंट्रन्समध्ये सुद्धा खूप छानपैकी सजावट केलेली आहे. इकडे दोन मोर आणि फुलांची सजावट तर इतकी जबरदस्त केली आहे. इकडे वरतीच देवदर्शनासाठी छानपैकी स्क्रीन लावलेली आहे. इकडनं आपल्या कुणकेश्वराचं दर्शनही घेऊ शकता. अशा पद्धतीने आतलं नियोजन आहे. बघूया, हे बघा छानपैकी व्यवस्था. आतमध्ये जाऊया, देवाचं दर्शन घेऊया. आता गाभाऱ्यात आहोत आणि आत्तापासूनच दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत. बरेचसे भाविक जे आहेत आत्तापासूनच दर्शन घेत आहेत आणि आपण इकडनंच कुणकेश्वराचं दर्शन घेऊया छानपैकी. देवगडवरून जे उतारावरून जे जे भाविक येतात तिकडनं गर्दी जी खूप असते तिकडे आहे आणि सगळे दुकानदारांची लगबग चालू आहे. पोलीस फौजफाटा खूप आलेला आहे या सगळं नियोजन करण्यासाठी, नियंत्रित करण्यासाठी आणि खूप लगबग चालू आहे सध्या व्यापाऱ्यांची. इकडनं येणारा हा रस्ता देवगडवरून येतो, तो थेट जातो मंदिराकडे आणि हा रस्ता येतो तो इकडनं कातवनमधनं जे ST depot आहे इकडचा मालवणवासियांसाठीचा तो इकडे आहे. या बाजून इकडनं जे पब्लिक येणार ते इकडून येणार आणि सगळी जी व्यवस्था केलेली आहे सगळी व्यापाऱ्यांची आधी गडबड जास्त दिसते. आणि दाखवतो तुम्हाला इकडे या बाजूला ओपन स्पेसमध्ये जे आकाश पाळणे वगैरे आहेत ते आहेत सर्व. इकडनं सगळे पब्लिक येतात देवगड मालवणवरून आणि इकडे जे ओपन स्पेस आहे ना तिकडे सगळी लोखंडी सामान जे असतं, सुऱ्या कोयते वगैरे तवे वगैरे, ते इकडे सगळे ह्या ओपन स्पेसमध्ये तुम्हाला बघायला आणि घ्यायला मिळणार आहे. बीचवर आहोत आणि ही कातवण साईड आहे. ही तुम्हाला आता जरी ओपन दिसत असली तरी ही उद्या आणि परवा 2 दिवस इतकी फुल होऊन जाते ना की विचारूच नका. संपूर्ण तुम्हाला इकडे पब्लिक दिसते आणि इकडनं छानपैकी मंदिराचा व्ह्यू दिसतोय अगदी जबरदस्त आणि एकंदरीत खूप छानपैकी सज्ज झालेली आहे कुणकेश्वर सर्व भक्तांच्या भेटीसाठी आणि महाशिवरात्रीसाठी. व्यापाऱ्यांच्या लगबग पाहता असं वाटतंय की जत्रा आजपासूनच सुरू झाली आहे. सो असो एकंदरीत अशा पद्धतीने छानपैकी नियोजन केलं आहे. बरेचसे भाविक, बरेचशी रयत, बरेचसे देवस्वाऱ्या या महाशिवरात्रीच्या निमित्ताने कुणकेश्वर महास्थळ भेटीला येणार आहेत. आपण स्वतः आपली काळजी घ्या आणि या यात्रेचा आनंद लुटा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुणकेश्वर येथील एकंदरीत तयारीची लगबग बघितली. असं वाटत होतं की जत्रा आजपासूनच सुरू झालेली आहे. बरेचसे जण भाविक आहेत ते आत्तापासूनच महादेवाच्या दर्शनासाठी लाईन लावलेले आहेत. आपणही त्याच्यात महादेवाचं दर्शन घेतलं, तुम्हालाही दिलं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.